नको जाऊ रे मारुती जरा थांब थांब थांब. नको जाऊ रे मारुती जरा थांब थांब थांब. नको जाऊ रे मारुती जरा थांब थांब थांब. माता अंजनीच्या पोटी जन्मले मारुती. माता अंजनीच्या पोटी जन्मले मारुती. त्याची सोन्याची लंगोटी मुखी राम राम राम. त्याची सोन्याची लंगोटी मुखी राम राम राम. नको जाऊ रे मारुती जरा थांब थांब थांब. नको जाऊ रे मारुती जरा थांब थांब थांब. गेलो होतो लंकेच्या काठी सीता माऊलीच्या साठी. गेलो होतो लंकेच्या काठी सीता माऊलीसाठी. तिथे राक्षसांची दाटी फार कठीण काम. तिथे राक्षसांची दाटी फार कठीण काम. नको जाऊ रे मारुती जरा थांब थांब थांब. नको जाऊ रे मारुती जरा थांब थांब थांब. मारुतीने आणली मुद्रा सीतामाईला लागली निद्रा. मारुतीने आणली मुद्रा सीतामाईला लागली निद्रा. मुद्रा टाकून जागे केले आले श्री राम राम. मुद्रा टाकून जागे केले आले श्री राम राम. नको जाऊ रे मारुती जरा थांब थांब थांब. नको जाऊ रे मारुती जरा थांब थांब थांब. सीतामाईची आज्ञा घेतो कंदमुळे वेचून खातो. सीतामाईची आज्ञा घेतो कंदमुळे वेचून खातो. मुंगी होऊन तेथेच राहतो फार लहान लहान लहान. मुंगी होऊन तिथेच राहतो फार लहान लहान लहान. नको जाऊ रे मारुती जरा थांब थांब थांब. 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 जरा थांब थांब थांब. धन्यवाद.